बस ओके सर मला सांगा आज आपण जिल्हाधिकारी यांना भेट देण्यासाठी गेले होते तर तुम्ही नेमकं काय साठी गेले होते आणि काय सांगा आमची राष्ट्रीय समाज पक्षाची बऱ्याच दिवसाची एक मागणी आहे की वन एज्युकेशन वन नेशन वन एज्युकेशन म्हणजे एका देशामध्ये एकच शिक्षण प्रणाली चालू आहे पहिले एन सी आर टी होतं सी बी एस सी ए वेगवेगळे पॅटर्न आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकवले जाते तर त्याच्यामध्ये काय शिक्षणामध्ये असमानता येत होती म्हणजे जे शहरातमधल्या जे मुलं आहेत त्यांना सी बी एस सी पॅटर्नचं शिक्षण मिळत होतं आणि ग्रामीण भागामध्ये जे वाड्यावास्तव जिल्हा परिषदेची शाळा आहे त्याला महाराष्ट्र एन सी आर टीचं शिक्षण मिळत होतं तर ह्या शिक्षणामध्ये तफावत होती आणि पुढं चालून जावं स्पर्धा परीक्षेला मुलं बसायचे तर ग्रामीण भागाची मुलं हे त्यांच्याकडं गुणवत्ता असून आणि ते हुशार असूनसुद्धा प्रणाली चुकीची म्हणजे व्यवस्थित न मिळाल्यामुळे ते स्पर्धेमध्ये मागं राहत होते परंतु आता सी बी एस सी पॅटर्न पूर्ण भारतामध्ये लागू केला जिल्हा परिषद शाळेला सुद्धा तो लागू केला म्हणजे पहिलीपासून प्राथमिक शाळेपासून ग्रामीण भागातल्या मुलांना सी बी एस सीचं शिक्षण मिळणार आहे त्यामुळे स्पर्धेसाठी ग्रामीण भागातले मुलं ज्या शहरामध्ये स्पर्धेसाठी किंवा मोठ्या शहरामध्ये मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जातील आय एचचा अभ्यास करण्यासाठी जातील तर त्या टायमाला त्यांना अडचण येणार नाही कारण त्यांचा ता पाया आता पहिलीपासूनच मजबूत व्हायला सुरुवात तर मला सांगा तो मला ह्याविषयी आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी काय सांगितलं जिल्हाधिकारी साहेबांचं आम्ही अभिनंदन करण्यासाठी गेलो होतो माग आम्ही त्यांना एक दोन तीन महिन्यापूर्वी निवेदन पण दिलं होतं की बा ही पॉलिसी तर आपण यावी आज त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेलो की साहेब आपल्या माध्यमातून तर होत नाही आम्ही शासनाचं अभिनंदन करत आहोत आणि आपण आमच्या मागणीला जी साथ दिली आणि ही शिक्षण प्रणाली लागू केली वन नेशन वन एज्युकेशन त्याबद्दल आपलं अभिनंदन आपलं नाव काय सर माझं नाव ओमप्रकाश चित्रकर मी महाराष्ट्र राज्य सचिव राष्ट्रीय समाज पक्ष